मित्रांनो, आपण सर्व जाणता, काल 1 जानेवारी 2024 दिवशी रोजी केंद्र शासनाकडून केंद्र सरकारचे जे काही बजेट आहे हे 2024-25साठी केंद्र सरकारने बजेट काल सादर केलेले आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे बजेट सादर केलेले. यामध्ये ज्या काही बजेट सादर होण्या अगोदर शेतकऱ्यांमध्ये चुळबुळ होती किंवा बऱ्याचशा यूट्यूबर्सकडून सांगण्यात आलेले होते, माझ्यासारखे यूट्यूबर्सकडून सांगण्यात आलेले होते, न्यूज चॅनलकडून सांगण्यात आलेले होते की या बजेटमध्ये आता हा चुनावी जुमला करण्यासाठी, म्हणजेच आता लोकसभा इलेक्शन तोंडावर आलेले आहे, त्यामुळे हे बजेट एक चुनावी जुमला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी म्हणा मोठ्या अशा घोषणा या बजेटमधून करण्यात येतील अशी अपेक्षा या बजेटमधून होती. परंतु या बजेटमधून अशा कोणत्याही मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केंद्र सरकारकडून झालेल्या नाहीत. परंतु या बजेटमधून शेतकऱ्याला काय मिळालं व शेतकऱ्याच्या अपेक्षा काय होत्या याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे बजेट सादर झालेले आहे या बजेटमधून देशातील शेतकऱ्यांच्या या बजेटकडे भरपूर अशा अपेक्षा होत्या, ज्यामध्ये केंद्र सरकार मालाला चांगला भाव देईल किंवा शेतकऱ्यासाठी काहीतरी नवीन नवीन योजनांची घोषणा या बजेटमधून करेल. त्यासोबतच जे काही निर्यात बंदी आहे ती निर्यात बंदी उठवेल. त्यासोबतच जे काही आयात शुल्क माफ केलेले आहे, ज्यामुळे जे आयात शुल्क माफ केल्यामुळे शेतकऱ्याला याचा तोटा होत आहे, ते आयात शुल्क देखील व्यापाऱ्यावरती लागू करेल. अशा प्रकारे ज्या काही शेतकऱ्यांसाठीच्या घोषणा होत्या अशा मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केंद्र सरकार करेल अशी अपेक्षा देशातील शेतकऱ्याला लागलेली होती. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अपेक्षा म्हणजे सर्व न्यूज चॅनलकडून सांगण्यात आलेले होते व माझ्यासारख्या बऱ्याच साऱ्या यूट्यूबर्सकडून देखील सांगण्यात आलेले होते, कारण तशी माहितीच मिळालेली होती की PM किसान सन्मान निधी योजना म्हणजेच जो 2000चा हप्ता येत असतो, या योजनेचा जो काही 6,000 रुपये वार्षिक निधी शेतकऱ्याला मिळत असतो त्या निधीमध्ये वाढ करून आता 9,000 रुपये वार्षिक निधी शेतकऱ्याला मिळेल अशी तरतूद या बजेटमध्ये करण्यात आली आहे किंवा येणार आहे. अशी जी अफवा होती याच्यावर देखील निर्मला सीतारामन यांनी पाणी फिरवलेले आहे. सहसा शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी तर पुसलेलीच आहेत, परंतु जे काही माझ्यासारखे यूट्यूबर्स आहे किंवा न्यूज चॅनल आहे ज्यांनी कोणी अशा बातम्या दिल्या होत्या, ज्यांना कोणाला अशी माहिती मिळाली होती की या वार्षिक 6,000 रुपये बजेटमधून 9,000ची वाढ होणार आहे. अशा सर्व चॅनलच्या तोंडाला देखील पानं पुसल्याचे काम निर्मला सीतारामन यांनी देखील केलेले आहे. तर यामधून शेतकऱ्याचे जे अपेक्षा भंग झालेला आहे, त्यामुळे शेतकरी दुखावला गेलेला आहे. हा तर खरा आता इलेक्शनचा पिरियड आहे. जर मोदी सरकारने या इलेक्शनमध्ये शेतकऱ्यासाठी मोठमोठ्या घोषणा केलेल्या असत्या तर याचाच फायदा त्यांना पुढे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये झाला असता, परंतु हे तसं काही झालेले नाही. सहसा भाजप सरकारला असा इतका कॉन्फिडन्स आहे की 2024मध्ये केंद्रात सरकार भाजपचीच येईल, त्यामुळे जवळपास सरकारने अशा घोषणा केलेल्या आहे. कारण की जर आज बजेटमध्ये सरकारकडून जर काही मोठमोठ्या योजनांच्या घोषणा शेतकऱ्यासाठी म्हणा, नागरिकांसाठी म्हणा करण्यात जर आल्या तर पुन्हा त्यांचे सरकार आल्यानंतर त्यांना त्या घोषणाची अंमलबजावणी करणे देखील तेवढे सोपे झाले पाहिजे. अशा प्रकारे याचा अभ्यास करून केंद्र सरकारने हे बजेट सादर केलेले आहे. आता बरेच जण आपल्या व्हिडिओवरती कमेंट देखील करणार आहेत की तुला काय कळतंय, अशा ज्या काय वाईट साईड कमेंट आहेत, हे वाईट साईड कमेंट करणारे करतच असतात, परंतु आपण काय एवढे मोठे अर्थतज्ञ नाहीत. फक्त शेतकऱ्याचे म्हणणं मांडण्याचं काम मी या व्हिडिओच्या मार्फत करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जे काय बजेट आहे या बजेटमधून जवळपास शेतकऱ्यांना लुभावेल असे कोणतीही घोषणा केंद्र सरकार करू शकलेले नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग बराच सारा असा शेतकरी वर्ग केंद्र सरकारवरती नाराज आहे. त्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांसाठी घोषणा झालेल्या आहेत त्या घोषणा काय काय आहेत व त्या घोषणामधून शेतकऱ्याचा काय फायदा होणार आहे याच्यावरती आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी ते संपूर्ण माहितीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करा व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.